की तुम्ही काही मोठं कर्तृत्व केलं का की तुम्ही हिंदू झाले? त्यांनी कोणीतरी काही पाप केलं का की तो एका विशिष्ट वेगळ्या जातीत आणि धर्मात जन्माला आला? तुमच्यावर नाही आहे ना ते, आपोआप तुम्ही तसं तशा घरात जन्म घेतला, तुमचं कर्तृत्व नाही, मग तुम्हाला त्याच्यात गर्व असण्याचं काही कारणच नाही आहे.
बरोबर.
तुम्ही त्याचा गर्व बाळगू शकत नाही. गर्व कशाचा बाळगू शकता तुम्ही? मी मेहनत करून शिकलो आणि मोठा व्यक्ती झालो, जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हां, बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः शिकले, अन्याय सहन केला, विषमतेचे चटके सहन केले, शिकले, मोठे झाले आणि इतक्या डिग्र्या मिळवल्या की आत्ता त्या सांगायला आपण बसलो तर एवढं शिकला कसा असेल माणूस हा, एवढा प्रश्न पडतो.
हं.
तो मोठेपण आहे त्या त्या माणसाचं की त्यांनी आपल्या बुद्धिमत्तेच्या आधारे, आपल्या कर्तृत्वाच्या आधारे समाजामध्ये स्वतःला प्रस्थापित केलं. मग आज बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे लावणारे त्यांना बाबासाहेबांचे विचार कळले का? हं, कोणी बाबासाहेबांच्या नावाने एखादा राजकीय पक्ष काढते, त्यांना कळले का सगळे विचार? असं नाही होत. म्हणून मी तुम्हाला म्हणतो की हे सगळे जे छोटे छोटे पदर आहेत ना, राजकारणाचे, समाजकारणाचे, विषमतेचे, समतेचे, न्याय आणि अन्यायाचे, हे सगळे समजून घेता घेता आपल्या डोक्यावर ताण येणार. पण एकदा समजल्यावर आपण खूप चांगल्या पद्धतीने त्या दिशेने काम करू शकतो, ज्याच्यामध्ये मी भारतीय नागरिक आहे असं म्हणून मी काम करणारे लोक शोधत असतो. तर मला असं वाटतं की हे मूलभूत हक्कांचे प्रश्न नागरिक म्हणून बघणं ही खूप आनंदाची गोष्ट आहे. या प्रश्नांची सोडवणूक आपण काही प्रमाणात करू शकलो तरी खूपच आनंद होतो की देशावर आपण काहीतरी प्रेम व्यक्त केलं, असं माझं मत आहे.